मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन अपडेट्स आता समोर येत आहेत. वाल्मिक कराड याच्या अटकेनंतर तपासाला वेग आलाय. आतापर्यंत जे 3 फरार आरोपी होते त्यांच्यातील 2 जणांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे पकडल्याची माहिती आता समोर येते. या दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेण्यात आलंय. मात्र कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरार आहे. इतक्या दिवस पोलिसांना गुंगारा देणारा मुख्य आरोपी sudarshan ghule पोलिसांना सापडल्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला आणखीनच वेग येईल असं देखील आता म्हटलं जातंय. ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा गुन्हेगारीचा आलेख असणारा sudarshan ghule नेमका आहे तरी कोण? तो वाल्मिक कराडपेक्षा खरंच डेंजर आहे का? त्याचीच ही A to Z कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना 9 डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा आंधळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील काही जण फरार झाले होते. त्यातील दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना अटक केली असून ते पोलीस कोठडीत आहेत. मुख्य आरोपी sudarshan ghule, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघे जण फरार होते. त्यांना पकडून देण्यात पोलिसांना मदत करणाऱ्या पोलिसांनी बक्षीस देण्याची घोषणा देखील केली होती. त्यातील सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे, तर कृष्णा आंधळे अद्यापही फरार असल्याची माहिती समोर येते. इतर दोघांना पोलिसांनी पुण्याहून ताब्यात घेतलं असल्याची माहिती आता समोर आले. त्यांना कोर्टात देखील आज दाखल केलं जाईल. आता आपण बघूयात की sudarshan ghule नेमका आहे तरी कोण? वाल्मिक कराडपेक्षा तो खरंच डेंजर आहे का? असं का म्हटलं जातंय? तर sudarshan ghule याच्या डोक्यात पूर्वीपासूनच भाईगिरी, नेतेगिरी याचं खूळ होतं. जेमतेम 7वी पर्यंत शिकलेला सुदर्शन हा घरात एकुलता एक होता. त्याच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर घरात तो आणि त्याची आई असे दोघेच राहत होते. बड्या नेत्यासारखं आपण मिरवायचं त्यासाठी त्याची पावलं पूर्वीपासूनच पडत होती. तो एका गॉडफादरच्या शोधात होता. राजकीय नेत्यांसोबत फोटो काढायचे, कार्यकर्ता म्हणून मिरवायचं, तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं असा त्याचा नाद होता. त्यातच तो ऊसतोड मुकादम म्हणून काम करू लागला. ऊसतोड कामगारांकडून काम करून घेणं, जो कामाला आला नाही त्याच्याकडून पैशांची वसुली करणं असं काम तो करत होता. याच दरम्यान walmik karad याचा खास असलेल्या विष्णू चाटे याच्यासोबत त्याची ओळख झाली. त्यातूनच त्याला काही कामं सुद्धा मिळत गेली. राजकीय नेते, पक्षाचं काम करणं, व्यवहार सांभाळणं अशा कामात तो तरबेज असल्याचं स्थानिक सांगतात. वरिष्ठ जे काम सांगतील ते काम करण्याची तयारी त्यानं केली होती. धमक्या देऊन वसुली करण्यातच नाही तर चोरी करण्याचा आरोप सुद्धा त्याच्यावर लागले होते. त्यातूनच पवनचक्की आणि इतर धंद्यांमध्ये वरिष्ठांच्या मर्जीसाठी धमकावणं, खंडणी मागण्याचे काम त्यानं सुरू केलं होतं. सुदर्शनवर 10 वर्षात 10 गुन्हे देखील दाखल झाले होते.
मस्साजोग इथे पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असताना खंडणीच्या वादातून sudarshan ghule तिथं पोहोचला. त्याचा सुरक्षा रक्षकाशी वाद झाला. त्यावेळी संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता sudarshan ghule आणि संतोष देशमुख यांच्यात वाद झाला होता. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून त्यातून आपला अपमान झाल्याचं sudarshan ghule आणि त्याच्या साथीदारांना वाटलं. त्यातूनच त्यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण खून केला असावा अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणी आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मात्र sudarshan ghule हा केवळ प्यादा आहे, मुख्य आरोपी आका आहे असं म्हटलं आहे. मी ज्यांचा उल्लेख आका असा करत आहे ते आकाच मुख्य आरोपी आहेत, बाकीचे प्यादे आहेत. त्यांनी सांगितलं जातं असं करा तसं करा, मुख्य आरोपी हा आका आहे, मुख्य आरोपी sudarshan ghule आहे असं म्हणूच नका, sudarshan ghule हा फक्त अंमलबजावणी करणार आहे असं धस यांनी म्हटलं आहे. बाकी sudarshan ghule, सुधीर सांगळे या 2 मुख्य आरोपींसह त्यांना मदत करणाऱ्या आणि टीप देणाऱ्यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. डॉक्टर संभाजी वायबसे असं या डॉक्टरचं नाव सुद्धा आहे. sudarshan ghule आणि इतर आरोपींना पळवून लावण्यात संभाजी वायबसेंची महत्त्वाची भूमिका होती. डॉक्टर संभाजी वायबसे यानेच पळून जाण्यात मदत केल्याचं आता समोर आलं आहे. वायबसेंच्या कसून चौकशीनंतरच आरोपी sudarshan ghule आणि सुधीर सांगळेला अटक करण्यात आली. तो बीड शहरामध्ये स्वतःचं हॉस्पिटल काही वर्षांपूर्वी चालवायचा, मात्र तो नंतर ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे याच्यासोबत तो काम करायचा अशी माहिती आहे. ऊसतोड मुकादम असे काम करत असताना त्या तिघांसोबत डॉक्टरांचा संबंध आला. संभाजी वायबसे सध्या डॉक्टरकीचा व्यवसाय करत आहेत. त्यांची पत्नी सुद्धा वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलेलं आहे. ते संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवसापासूनच संभाजी वायबसे फरार असल्याची माहिती होती. आता पहिल्या दिवसापासूनच पोलीस त्यांच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. सुदर्शन घुलेसह संभाजी वायबसे देखील राज्याबाहेर गेले असल्याची माहिती होती. त्यांना राज्याबाहेर जाऊन sudarshan ghule यांना मदत केली होती. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा या दोघांची त्यांना माहिती मिळाली अशी माहिती आता समोर आली आहे. आता या प्रकरणात कुटुंबाचा समावेश आहे का याचाही पोलीस तपास करतायत. संभाजी वायबसे हा पोलिसांना नांदेड शहरात सापडला. काल त्याला ताब्यात घेतलं, रात्री त्याला बीडमध्ये आणलं आणि त्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली. त्यानंतर sudarshan ghule, Sudhir Sangle या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. आता या प्रकरणाचा तपास SIT आणि CID करत असली तरी अटक बीडच्या स्थानिक पोलिसांनी केली आहे. त्यामुळं आता sudarshan ghule, Sudhir Sangle आणि संभाजी वायबसे या तिघांना अटक केल्यानंतरच पोलिसांना संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणखीन कोणते धागेदोरे हाती लागतायत का हे देखील पाहावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार sudarshan ghule आहे की walmik karad आहे, याचा शोध घेण्यात पोलिसांना यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.